श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे उद्या आहे मोहिनी एकादशी आणि एकादशीचे जे व्रत केले जाते तर ते अत्यंत शुभफळ देणारे व्रत मानले जाते. श्रीहरी भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असलेली तिथी म्हणजे एकादशी तिथी आणि प्रत्येक एकादशीला विष्णूंची पूजा केली जाते, उपासना केली जाते, जास्तीत जास्त विष्णूंची सेवा जी आहे तर ती केली जाते. त्यापैकीच विष्णूंना अतिशय प्रिय असलेली एकादशी म्हणजे मोहिनी एकादशी. मोहिनी एकादशी जी आहे तर याचे जर तुम्हाला व्रत करणे शक्य झाले नाही किंवा तुम्ही उपवास करत नसाल तरीसुद्धा चालेल, परंतु तुम्हाला काही चुका ज्या आहेत तर त्या मात्र चुकूनही करायच्या नाहीत. प्रभू श्रीरामचंद्र जे आहेत तर त्यांनीसुद्धा मोहिनी एकादशीचे जे व्रत होते तर ते केले होते. त्यामुळे आपण जरी हे व्रत केले तरी या व्रताचे फळ आपल्याला मिळत असते, परंतु व्रत करणे शक्य झाले नाही तरी चालेल, परंतु काही गोष्टी मात्र आपल्याला टाळायच्या आहेत. तर या कोणत्या गोष्टी आहेत तर हेच आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण सकाळी आंघोळ केल्यानंतर तुळशीची पूजा करत असतो, परंतु एकादशी ही अशी एक तिथी आहे की या दिवशी तुळशीला पाणी घालू नये. तुळशीची पूजा जी आहे तर ती आपण जेव्हा करतो तर तेव्हा तुळशीला पाणी घालत असतो, परंतु एकादशीचे जे व्रत आहे तर हे व्रत तुळशी मातेचे सुद्धा असते आणि हे निर्जला व्रत असते. म्हणूनच एकादशी तिथीला तुळशीला आपल्याला पाणी घालायचं नाही, तसेच आपल्याला तुळशीची पाने तोडायची नाही, तुळशीला स्पर्श करायचा नाही. जर या गोष्टी आपल्याकडून घडून गेल्या तर तुळशी माता जी आहे तर तिचे व्रत मोडते आणि त्याचा दोष जो आहे तर तो आपल्याला लागत असतो. आणि परत आपणच म्हणतो की आपल्याकडून अशा काय चुका होत आहेत की ज्यामुळे आपल्याला भोग जे आहेत तर ते भोगावे लागत आहेत. त्यामुळे या दिवशी तुळशीला स्पर्श करणे, तुळशीचे रोप उपटणे किंवा फांदी तोडणे, तसेच तुळशीची पाने तोडणे, तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या आवर्जून आपल्याला टाळायच्या आहेत. परंतु आपण विष्णूंना जो नैवेद्य दाखवतो त्यावरती तुळशीचं पान जे आहे तर ते असायलाच हवे, त्याशिवाय विष्णू नैवेद्य स्वीकारत नाहीत. मग आता ही जी पाने आहेत तर ती कधी तोडायची, तर एकादशी तिथीच्या अगोदरच आपल्याला ही जी पाने आहेत तर ती तोडायची असतात. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला या दिवशी तामसिक अन्नपदार्थाचं सेवन करायचं नाही. तामसिक अन्नपदार्थ म्हणजे प्रामुख्याने मांसाहार, यानंतर मसालेदार तळलेले पदार्थ असतील, कांदा, लसूण, मद्य या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. हिंदू धर्मशास्त्रानुसार जेव्हा आपण एखादे व्रत करतो, एखादी पूजा करतो तेव्हा आपण भगवंताशी एकरूप झालं पाहिजे आणि आपण भगवंताशी एकरूप होण्यासाठी हे तामसिक अन्नपदार्थ जे आहेत तर ते खाणे आपल्याला टाळायचे आहे. तसेच या दिवशी तांदूळ जो आहे तर त्याचे सुद्धा सेवन केले जात नाही.
तांदळापासून जो भात बनतो तसेच तांदळाचे जे काही पदार्थ आहेत तर ते खाणेसुद्धा आपल्याला टाळायचे आहे. तसेच एकादशीच्या दिवशी घेवडा असेल, बार्ली असेल तर या ज्या गोष्टी आहेत, वांगा आहे, मसूर डाळ आहे, तर या गोष्टीसुद्धा खाणं कटाक्षाने टाळायचे आहे. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला या दिवशी बेडवर झोपायचे नाही. एकादशी तिथीला बेडवरती झोपणे हे सुद्धा शास्त्रानुसार वर्ज्य आहे. तुम्ही जमिनीवरती अंथरूण टाकून झोपू शकता. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला या दिवशी कोणाशीही खोटे बोलायचे नाही. कोणाचेही आपल्याला अपमान किंवा कोणाला राग येईल, कोणी नाराज होईल तर असं आपल्याला वागायचं नाही. कारण बघा, प्रत्येक मनुष्यामध्ये भगवंताचा वास असतो आणि ती व्यक्ती मग चांगली असू द्या किंवा वाईट असू द्या, त्या सर्वांमध्ये भगवंताचा वास आहे. त्यामुळे आपण जेव्हा एकादशीचे व्रत करत असतो, उपवास करत असतो किंवा तुम्ही हे उपवास जरी करत नसाल तरीसुद्धा दुसऱ्या व्यक्तीचे जर आपण मन दुखावले तर त्यांना वाईट वाटते, त्यांचा अपमान होतो एक प्रकारे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला कोणालाही दुखवायचं नाही. जास्तीत जास्त आपल्याला या दिवशी सात्विक राहायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला काळे वस्त्र जे आहेत तर ते परिधान करायचे नाहीत. आता बघा, बऱ्याच वेळेला आपल्या मनामध्ये हाही प्रश्न येतो की श्री विष्णूंचे अवतार विठ्ठल तर हे जे आहेत तर ते सुद्धा काळे सावळे आहेत, मग काळे वस्त्र आपण का वर्ज्य करायचे? तर बघा, काळे वस्त्र जे आहेत तर ते आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेमध्ये वापरणे जे आहे तर ते अशुभ मानले जाते आणि म्हणूनच आपल्याला काळ्या रंगाचे कपडे या दिवशी घालायचे नाहीत. तसेच आपल्याला या दिवशी ब्रह्मचर्याचं पालनसुद्धा करायचं आहे. त्याप्रमाणेच एकादशी तिथीला आपल्याला नारळ जो आहे तर तो सुद्धा फोडायचा नाही. तुम्हाला जर एखाद्या देवादेवताला नारळ जर फोडायचा असेल तर एकादशीला मात्र हा जो नारळ आहे तर तो फोडू नये. तर अशा चुका आहेत की ज्या आपल्याकडून नकळतपणे होत असतात आणि मग ह्या चुका झाल्या की आपल्याला त्याचे परिणाम जे आहेत तर ते सुद्धा आयुष्यभर भोगावे लागतात आणि म्हणूनच या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपल्याला टाळायच्या आहेत. तसेच आपण या दिवशी जास्तीत जास्त विष्णूंची सेवा करायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय तर या मंत्राचा जास्तीत जास्त जप जो आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तसेच तुम्ही विष्णू सहस्रनामाचे पठण जे आहे तर ते सुद्धा या दिवशी करू शकता. आणि विष्णूंसोबत आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. माता लक्ष्मीला आपल्याला विसरायचं नाही, कारण जिथे जिथे विष्णू असतात तिथे तिथे माता लक्ष्मी सुद्धा असते आणि म्हणूनच आपल्याला माता लक्ष्मी आणि विष्णू यांची पूजा करायची आहे. आणि एकादशी तिथीला आपल्याला जेवढी जमेल तेवढी विष्णू सेवा करायची आहे. तुमच्याकडे जरी विष्णूंची प्रतिमा नसेल, विष्णूंचा फोटो नसेल तरी विष्णूंचे जे अवतार आहेत, बाळकृष्णांची मूर्ती प्रत्येकाकडे असते, विठ्ठलाची असते, तर या मूर्तीची तुम्ही विधिवत पूजा करू शकता, ज्यामुळे तुम्हाला या पूजेचे फळ जे आहे तर ते नक्की मिळेल. आणि जर तुम्ही व्रत केले, उपवास केले तर कित्येक पटीने जास्त याचे फळ मिळत असते. एकादशीचे व्रत केल्यामुळे आपली पापातून मुक्तता सुद्धा होत असते. स्वतः प्रभू श्रीरामचंद्रांनी सुद्धा हे मोहिनी एकादशीचे जे व्रत आहे तर हे व्रत केले होते.
वशिष्ठ ऋषींनी पुरुषोत्तम रामाला एक कथा सांगितली होती की हे व्रत जे आहे तर ते का करावे. तर बघा, एकदा रामाने वशिष्ठांना प्रश्न केला की गुरुवर्य, असे एखादे व्रत सांगा की ज्यामुळे पापमुक्ती मिळेल आणि सर्व दुःखांचा विनाश होईल. मी सीतेपासून दूर झालो, त्यानंतर नेहमी मी दुःखी आहे, निराश आहे. तर श्रीरामांच्या या प्रश्नावर वशिष्ठ प्रसन्न झाले आणि त्यांनी श्रीरामांना सांगितले की तुमची बुद्धी अत्यंत शुद्ध आणि पवित्र आहे. आणि त्यांनी सांगितले, वैशाख महिन्यात येणाऱ्या एकादशीला मोहिनी एकादशी म्हणतात. मोहिनी एकादशीचे जर व्रत केले तर सर्व पापातून मुक्ती मिळते, तसेच दुःखाचा विनाश होतो, मोहमाया यापासून मुक्ती मिळते. जर कामुक भावना, मोहमाया यापासून दूर राहायची असेल तर मोहिनी एकादशीचे व्रत जे आहे तर ते अतिशय उत्तम आहे.